नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.
तर बघूया fungelinfection बद्दलची माहिती. fungelinfection बुरशीजन्य संसर्ग ही एक सामान्य समस्या आहे जी बुरशीमुळे होते. ही बुरशी आपल्या आजूबाजूच्या वातावरणात असते आणि शरीराच्या विविध भागांना जसे की त्वचा, नखे आणि केसांना संक्रमित करू शकते. fungelinfection कशामुळे होते? fungelinfection होण्याची अनेक कारणे आहेत. उष्ण आणि दमट वातावरण. बुरशीला वाढण्यासाठी उबदार आणि ओलसर वातावरण आवडते. त्यामुळे अशा वातावरणात fungelinfection होण्याची शक्यता जास्त असते, विशेषतः पावसाळ्यात. एक. ओले कपडे घालणे. ओले कपडे जास्त वेळ घातल्याने त्वचेवर बुरशी वाढू शकते. दोन. घाम येणे. ज्यांना जास्त घाम येतो त्यांना fungelinfection होण्याची शक्यता जास्त असते. तीन. कमजोर रोगप्रतिकारशक्ती. ज्या लोकांची रोगप्रतिकारशक्ती कमजोर असते त्यांना फंगल इन्फेक्शनचा धोका अधिक असतो. चार. वैयक्तिक स्वच्छतेची काळजी न घेणे. योग्य स्वच्छतेचा अभाव हे देखील एक महत्त्वाचे कारण आहे. पाच. घट्ट शूज किंवा कपडे घालणे. यामुळे त्वचेला हवा लागत नाही आणि घाम जमा होऊन बुरशी वाढते. सहा. मधुमेह डायबिटीज. मधुमेहाच्या रुग्णांना फंगल इन्फेक्शनचा धोका जास्त असतो. सात. संक्रमित व्यक्तीच्या वस्तू वापरणे. संक्रमित व्यक्तीचे कपडे, टॉवेल किंवा इतर वस्तू वापरल्याने हा आजार इतरांना पसरू शकतो. आठ. स्टिरॉइड क्रीमचा वापर. काही वेळा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय स्टिरॉइड क्रीम वापरल्याने इन्फेक्शन वाढू शकते. फंगल इन्फेक्शनची लक्षणे. फंगल इन्फेक्शनची काही सामान्य लक्षणे पुढील प्रमाणे आहेत. एक. त्वचेला खाज सुटणे. दोन. त्वचेवर लाल रंगाचे गोल चट्ट्या येणे, उदा. दाद किंवा रिंगवर्म. तीन. त्वचेतून पांढऱ्या रंगाचा पदार्थ निघणे, उदा. यीस्ट इन्फेक्शनमध्ये. चार. त्वचेला भेगा पडणे किंवा फटी पडणे. पाच. जळजळ होणे. सहा. सतत केस गळणे टाळूवरील फंगल इन्फेक्शनमध्ये. सात. नखांचा रंग बदलणे किंवा नखे जाड होणे नखांच्या बुरशीमध्ये. फंगल इन्फेक्शनचे प्रकार. फंगल इन्फेक्शनचे काही मुख्य प्रकार. एक. ॲथलीट्स फूट. हा पायांवर होणारा सामान्य बुरशीजन्य संसर्ग आहे, ज्यात खाज सुटणे, जळजळ होणे आणि त्वचेला भेगा पडणे ही लक्षणे दिसतात.
दोन. दाद. हा अत्यंत संसर्गजन्य बुरशीजन्य संसर्ग आहे, जो त्वचा, टाळू आणि नखांना प्रभावित करतो. यात लाल, गोलाकार पुरळ आणि खवलेयुक्त त्वचा दिसते. तीन. जॉकेच. हा जांघेच्या भागात होणारा संसर्ग आहे, ज्यात खाज सुटते आणि लालसरपणा येतो. चार. कॅन्डिडा इन्फेक्शन. हे यीस्ट कॅन्डिडा मुळे होते आणि तोंडाच्या आत, थ्रश, योनिमार्गात किंवा त्वचेच्या पटलांमध्ये होऊ शकते. फंगल इन्फेक्शनवर उपचार आणि घरगुती उपाय. फंगल इन्फेक्शनवर उपचार करण्यासाठी डॉक्टर अँटीफंगल क्रीम, पावडर किंवा गोळ्या देतात. पण काही घरगुती उपाय देखील फायदेशीर ठरू शकतात. एक. स्वच्छता. संक्रमित भाग साबण आणि पाण्याने दिवसातून दोनदा स्वच्छ करा. यामुळे संसर्ग पसरण्यापासून रोखण्यास मदत होईल. दोन. कोरड्या ठेवा. त्वचा नेहमी कोरडी ठेवा, विशेषतः आंघोळीनंतर ओलसर ठिकाणी बुरशी वाढते. तीन. मोकळे कपडे. सैल आणि सुती कपडे वापरा, जेणेकरून त्वचेला हवा मिळेल. चार. लसूण. लसूण ठेचून ऑलिव्ह ऑइलमध्ये पेस्ट करून संक्रमित भागावर लावा. लसूणमध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात. पाच. हळद. हळदीचा लेप पाण्यात भिजवून संक्रमित भागावर लावा. हळदीमध्ये अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. सहा. कडुलिंब. कडुलिंबाच्या पानांची पेस्ट बनवून खाज येणाऱ्या ठिकाणी लावल्याने इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते. सात. कोरफड. कोरफडीचे जेल त्वचेला शांत करते आणि बरे होण्यास मदत करते. आठ. खोबरेल तेल. खोबरेल तेल बाधित भागावर लावल्याने खाज सुटणे आणि जळजळीपासून आराम मिळतो. नऊ. Apple cider vinegar. Vinegar आणि पाणी समान प्रमाणात मिसळून कापसाच्या बॉलने लावा. यामुळे त्वचेचा पीएच संतुलित राहतो आणि बुरशीची वाढ रोखण्यास मदत होते.
सूचना: आरोग्य समृद्धी हे चॅनेल या माहितीची जबाबदारी घेत नाही किंवा दावाही करत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्र परिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.